आजही गुडघाभर जे चिखल आहे तो या शेतामध्ये आलेला आहे आणि या ठिकाणी गुडघाभर पाय जे आहेत ते खाली जात आहेत. या कापसाला आपण पाहू शकता, या कापसाला काहीच राहिलेलं नाही.
काय राहील त्याच्यामध्ये, हे काहीच उरलं नाही. आता हे लईच अडचण झाली आमच्या. 12 महिने काय खायचं आम्ही शेतकऱ्यांनी?
बीड जिल्ह्यातील पूरग्रस्त भागात मी आहे. या पुरानं शेतकऱ्यांचं पूर्ण आयुष्य जे आहे ते एक प्रकारे उद्ध्वस्त केल्याचंच पाहायला मिळते, कारण की जे पीक आहे ते पीक तर वाहून गेले, मात्र शेतकऱ्याची जमीन जी आहे ती देखील वाहून गेली. मी सध्याला सिंदफणा नदीकाठच्या नांदूर हवेली परिसरामध्ये आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पाणी वसरले, मात्र आजही गुडघाभर जे चिखल आहे तो या शेतामध्ये आलेला आहे आणि या ठिकाणी गुडघाभर पाय जे आहेत ते खाली जात आहेत. या कापसाला आपण पाहू शकता, या कापसाला काहीच राहिलेलं नाही. पलीकडे जर आपण पाहिलं त्या ठिकाणी तर तिकडं ऊस आहे, ऊस देखील पूर्ण भुईसपाट झालेला आहे. कापसाच्या या अगोदर वाती झालेल्या तर पुरानं, मात्र आता या कापसाचे जे बोंड आहे त्या बोंडामध्ये पूर्णतः या ठिकाणी पोचल्यागत दिसते, कारण की एवढी दुरावस्था, एवढं या ठिकाणी भीषण वास्तव जे आहे, भेसूर वास्तव ते या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं झालेलं आहे. सिंदफणा नदीकाठचा हा परिसर आहे आणि हे जे शेतकरी आहेत हे पूर्ण नुकसानग्रस्त शेतकरी आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस झाला आणि पलीकड नदीचं पात्र आहे सिंदफणा नदीचं, मात्र आपण ज्या ठिकाणी थांबलेलो होतो त्या ठिकाणी देखील या ठिकाणी जवळपास 10 फूट उंच असं पाणी होतं आणि पूर्ण या ठिकाणी जमीन जी होती ती जमीन या ठिकाणी दिसत नव्हती. पूर्ण या जमिनीला, शेतीला पूर्ण नदीचं स्वरूप आलं होतं. काय सांगाल, ही शेती तुमची काय?
शेती सगळी नुकसान झाली, आता काय करणार त्याला? सगळं हे झालं, सगळे कापसाचं वाटोळं झाले. तर आता काय जाणार ढोराचं त्याचं, पुन्हा मोटरा गेल्या, हिरी पाण्याने गाळाने बुजल्या. पुन्हा आता आजी दादा येणार आहेत म्हणतात आज, त्याने काही मदत जरी केली तर चांगलंच होईल आम्हाला वाटतं. आजी दादा जरी आले तर आज यायचे जणू, आजी दादा म्हणतात यायचे यायचे, तर मग जरी आले वावरात येऊन बघायला पाहिजे त्याने असं समोर समोर की चांगलं आहे, नुकसान झाली का नाही झाली, मग हे तरी खरं खोटं पडतं ना आले बांधावर.
तर आज परिस्थिती काय, पूर्ण तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं पीक पूर्ण उद्ध्वस्त.
आता सगळं उद्ध्वस्तच झालं ना ते कला आहे दिसतं ते ना, आता हे सगळं उद्ध्वस्तच झालं सगळं पीक. हे सर काय राहिलं ह्याच्यामध्ये? काहीच नाही राहिलं. हो गे सर, पू झाला त्याच्यामध्ये, काय राहिलं त्याच्यामध्ये? हे काहीच उरलं नाही. आता हे लईच अडचण झाली आमच्या. आता 12 महिने काय खायचं आम्ही हे शेतकऱ्यांनी तरी? 12 महिने काहीच नाही ना खायला. हे एवढंच जमीनच इतकी आली आणि काय खायला पाहिजे जमीन? आणि हाय ही बी गेली.
एवढंच आमचं म्हणणं आहे की आम्हाला काहीतरी मदत द्यायला पाहिजे सरकारने.
आपण पाहता या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत. काय सांगाल भैया, या ठिकाणी शेती पूर्ण वाहून गेली, पीक वाहून गेलेलं आहे. आज परिस्थिती काय आहे? कारण की गावात देखील पाणी शिरलं होतं, घरात देखील पाणी होतं. काय सांगाल?
हे आमचं एकूण इथं 4.5 एकर आहे. हे अख्खं पाण्याखाली गेलं होतं बरं का. आणि ह्यात काहीच उरलं नाही, म्हणजे सगळं सपाट होऊन बसलेलं आहे. आणि हे बघा, हे बोंड हे बघा, हे कसे झाले. आम्हाला हे सरकारने काहीतरी तात्काळ मदत द्यावी, हे म्हणणं आहे आमचं.
खरं पाहिलं तर नेत्यांचे दौरे सुरू झालेत, काय आधार मिळतोय का, काही मदत वगैरे मिळते का, काय वाटतं, काय अपेक्षा,
आज अजितदादा येणार आहेत, मिळून वाटतंय आता त्यांनी येऊन पाहावं, रान शेतात येऊन पाहावं. अजितदादा येणार आहेत ना आज, तर मिळेल मदत बहुतेक.
काय सांगाल भैया तुम्ही?
काय येतं हे बघा ना, कमरा एवढाला गाळ आहे आता. हे पाय पाय बघा तुम्ही, गुडघ्या एवढा तर गाळ बसला इथं भयानक. शिदा विहिरीत पाणी शिरलंय, गाळ गेलाय विहिरीत पण. गाडी बैल होती, गाडी बैल गेली वाहून. कोट्यामध्ये पाणी शिरलं, कोट्यामधलं पाणीसुद्धा आटना, पुन्हा त्याच्यात गाळ ईतभर गाळ आहे सध्या आत्ता तात्काळ. ईद एक ईदभर गाळ आहे. आज नाही म्हटलं तर जवळपास माझ्या जवळपास 15 फूट वर पाणी होतं, माझ्या वर 15 फूट वर पाणी होतं, पूर्ण वाहून गेलं. कापसाचं काहीच राहिलं नाही, कापूस नाही राहिला. बाजरी होती, बाजरी गेली.
हे लाईटीचे तारे सध्या तुटलेले आहेत.
लाईटची तारी तुटल्या, सारं तुटलं, तिथं सारंच गेलं.
या सिंदफणा नदीकाठचे जे गावकरी आहेत, हे नांदूर हवेलीचा परिसर आहे आणि त्यांच्या ह्या व्यथा आहेत. तर खरंच या ठिकाणचं जे वास्तव जर पाहिलं तर आपल्याही डोळ्याला पाझर फुटेल, कारण की या ठिकाणी पूर्णतः ही जमीन आहे. आता माझा जर पाय जर तुम्ही पाहिला तर या ठिकाणी गुडघाभर जो गाळ आहे या शेतामध्ये साचलेला आहे. हा कापूस या ठिकाणी पूर्णतः लोळलेला आहे, एकाही बोंडाला कापूस राहिलेला नाही. त्यामुळं आता ह्या शेतकऱ्याला यांचा जो खर्च झालेला आहे तो तर निघणारच नाही, कारण की या ठिकाणाहून एक रुपयाचंही उत्पन्न निघेल अशी अपेक्षा नाही, कारण की पूर्ण पीक जे आहे ते वाया गेलेलं आहे आणि त्याचबरोबर जमीनही वाहून गेली आहे. त्यामुळं या ठिकाणचे जे शेतकरी आहे तो पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला आधार देण्याची गरज आहे. मात्र आता काय वाटतं, आता उपमुख्यमंत्री, पालकमंत्री,
अहो द्या काय आता आता मस्त रडून पडून तरी काय व्हायचं, कशाचं काय, सगळं नुकसान झाली, सगळं काय राहिलं आता काय बोलावं त्यांना तरी. आज दादा येणार आहे तर आज ये आले तर आज मदत द्यायला पाहिजे आम्हाला. त्यांनी काय करायला पाहिजे, काय आमचं लई नुकसान झालं. 4.5 एकर जमीन अख्खीच गेली पाण्यामध्ये, काहीच राहिलं नाही.
ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेस कुठपर्यंत पाणी?
रोडच्या वरून तुंब गेलता, रोडपर्यंत धारच होती, रोडपर्यंत काय बोलावं, रोडपर्यंत धार होती.
आपण पाहू शकता या ठिकाणचं पुराचं भेसूर वास्तव.
हा
हे जे झाड आहे ते शेवरीचं झाड आहे आणि त्याच्यावरती जे आहे ते पुराने वाहून आलेले जे गवत आहे, फुरसण आहे ते त्या ठिकाणी अडकलेलं आहे.
पुरुषाने.
यावरून आपण या पुराची भीषणता जाणू शकतो, कारण की या ठिकाणी अद्यापही ते झाडं देखील त्या पलीकडे झाडं देखील पडलेले आहेत. या ठिकाणचं शेतकऱ्याचं पीक गेलं, जमीन गेलं, जे शेतातील जे साहित्य आहे ते देखील वाहून गेलेलं आहे, बैलगाड्या वाहून गेलेल्या तर जनावरं वाहून गेले, तर या ठिकाणी अनेक जण या बीड जिल्ह्यात वाहून गेल्याने त्यांचा मृत्यू झालेला आहे. मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या हाती मदत म्हणून काही आलेलं नाही. नेत्यांचे दौरे सुरू आहेत, मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, विरोधी पक्षातले नेते असतील, ते सर्वजण या ठिकाणी दौरे करतायत. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हातात अद्यापही काहीच आलेलं नाही. अवघ्या काही दिवसांवरती दसरा आलेला आहे, काही महिन्यांवरती दिवाळी आलेली आहे. मात्र या शेतकऱ्यांना आता जगावं कसं हा प्रश्न आहे, कारण की त्यांच्या लेकरांचं शिक्षण असेल, आईवडिलांचं हॉस्पिटल असेल या आणि त्याचबरोबर जे कुटुंब चालवायचं ते कसं चालवायचं, असे एक ना अनेक प्रश्न या शेतकऱ्यांपुढे उभा ठाकलेले आहेत. त्यामुळं आता मायबाप सरकार या पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना आधार देणार का, मदत देणार का आणि खरंच या शेतकऱ्यांना पुन्हा उभा करणार का, हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद जिरे, Lokmat, नांदूर हवेली, बीड.